दुचाकीने मूलवरून जुनासूर याला आपल्या कर्तव्यावर जात असलेल्या परिचारिकेला विरुद्ध दिशेनं येत असलेल्या ट्रकनं उडवल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला असून मृत परिचारिकेचं नाव मंदाताई करपल्लीवार, वयवर्ष 45 असं आहे. आज सायंकाळी 3 वाजताच्या दरम्यान मूलवरून प्राथमिक स्वास्थ्य उपकेंद्र जनासूरला इथं कर्तव्यावर आपली दुचाकी मिस्ट्रो कंपनीची क्रमांक MH 34 AX 9370ने जात असताना चांदापूर फाट्यावर पोहोचली असताना मोबाईलची घंटी वाजल्यानं रस्त्याच्या कडेला दुचाकी थांबवून मोबाईल काढत असतानाच विरुद्ध दिशेनं गोडपिंपरीकडून मूलला येत असलेल्या ट्रक क्रमांक MH 40 CT 5327नं जोरदार धडक दिल्यानं मंदाताई करपल्लीवार या जागीच ठार झाल्या. धडक इतकी जोरदार होती, मंदाताई यांचं शरीर छिन्नविच्छिन्न झाले. या घटनेची माहिती मूल पोलिसांना होताच घटनास्थळावर दाखल होऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरता उपजिल्हा रुग्णालय मूल इथं पाठवण्यात आलंय. सदर ट्रक हा सुरजागड येथून भंडाराला जात असल्याचं समजते. आतापर्यंत सुरजागड प्रकल्पातील वाहतुकीमुळे शेकडो निष्पाप नागरिकांचं जीव गेले. मंदाताई या मूल येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या बाजूलाच राहत होत्या. घटनेची माहिती उपजिल्हा रुग्णालयात नागरिकांची एकच गर्दी जमली होती. अँब्युलन्सने मृतदेह आणले तेव्हा महिलांनी आपले अश्रू थांबवू शकले नाही. पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतली असून आरोपी वाहन चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत असून पुढील तपास मूल पोलीस करत आहेत. ब्युरो NEWS7 MARATHI, मूल, चंद्रपूर.